इच्छा मरण असणाऱ्या भीष्म पितामह यांच्या सामर्थ्याबद्दल आपण जाणूनच आहोत. एक निपुण असा योद्धा म्हणून कुरूंच्या काळात त्यांची ओळख आहे. आणि जर भीष्म पितामह यांच्या हातात राज्य असतं तर MAHABHARAT कधीच झालं नसतं असं अनेकदा वाटतं. एवढं अपार सामर्थ्य आणि इच्छा मरणाचा वर याच्या जीवावर अखंड भारतवर्षावर राज्य करू शकले असते भीष्म. मग जर असं होतं तर भीष्म पितामह हे नेहमी कुरूंच्या सिंहासनाचे राखणदार का राहिले आणि त्यांनी कधीही राजा होऊन सिंहासन आपल्या ताब्यात का नसेल बर घेतलं? हेच आज आपण जाणून घेणार आहोत Prime Samwadच्या आजच्या भागात. नमस्कार, मी सारिका, Prime Samwad या युट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. भीष्म यांच्या शौर्याच्या गाथा आपण अनेक ऐकल्यात, पण तरीही त्यांनी कधी सिंहासनावर आपला हक्क दाखवला नाही. कारण होतं ते म्हणजे त्यांची एक प्रतिज्ञा. जाणून घेऊया का घेतली भीष्म पितामह यांनी ती प्रतिज्ञा आणि काय होती ती प्रतिज्ञा. पण त्या अगोदर थोडं जाणून घेऊया भीष्म पितामह यांच्या जन्माबद्दल. हस्तिनापूरचे राजा शंतनू हे अतिशय शूर शासक होते. एकदा राजा शंतनू शिकारीला गेले. त्यांनी तिथे एका सुंदर अशा तरुणीला पाहिलं आणि पाहता क्षणीच ते तिच्या प्रेमात पडले. त्यानंतर राजा शंतनू यांनी त्या तरुणीला विवाहासाठी विचारलं तेव्हा ती तरुणी म्हणजेच गंगा नदी म्हणाली, मी आपल्याशी विवाह करेल, मात्र विवाहानंतर तुम्ही कधीही मला कोणत्याही गोष्टीबद्दल विचारणार नाही किंवा कोणत्याही गोष्टीसाठी थांबवणार सुद्धा नाही. आणि जर तुम्ही असं केलं तर त्या क्षणी मी तुमच्या आयुष्यातून निघून जाईल. गंगेची ही अट शांतनू यांनी मान्य केली आणि त्यानंतर शंतनू आणि गंगा यांचा विवाह झाला. सगळं अगदी सुरळीत चालू होतं. गंगेला दिवस सुद्धा गेले आणि काही दिवसातच ती माता झाली. मात्र जेव्हा राजा शंतनू आपल्या पुत्राला आणि गंगेला भेटायला गेले तेव्हा त्यांना दासीने सांगितलं की गंगा आपल्या नवजात बालकाला घेऊन जंगलात गेली आहे. आणि हे ऐकून महाराज शंतनू सुद्धा तिच्या पाठी गेले. त्यांनी पाहिलं की गंगा त्यांच्या बाळाला नदीत सोडून देत होती आणि त्यावर ते काही बोलणार तेच त्यांना आपल्या वचनाची जाणीव झाली. ते परतून आले. यानंतर दिवसावर दिवस गेले. एक एक करत गंगेने आपल्या सात पुत्रांना पाण्यात सोडून दिलं. पण आठव्या पुत्राच्या वेळी मात्र महाराज शंतनूने तिला थांबवलं आणि त्या पाठचं कारण विचारलं. त्यावर गंगा म्हणाली, महाराज, मी आपल्या पुत्रांना श्रापातून मुक्त करत आहे, कारण ऋषी वशिष्ठ यांच्याकडची कामधेनू गाय आठ वसूंनी मिळून चोरली आणि ऋषी वशिष्ठ यांना हे कळताच त्यांनी सगळ्या वसूंना मनुष्यरूपी जन्माला येण्याचा श्राप दिला. यानंतर जेव्हा सगळ्या वसूंनी मिळून त्यांची माफी मागितली तेव्हा ऋषी वशिष्ठ त्यांना म्हणाले, तुम्ही सगळे मनुष्य रूपात जन्माला येऊन लगेच त्यातून मुक्त सुद्धा व्हाल, पण माझ्या श्रापामुळे मात्र तुमच्यापैकी एक जण अधिक काळ मनुष्य रूपात पृथ्वीवर राहील. आणि यानंतर त्या आठही वसूंनी आपल्या पोटी जन्म घेतला. आता सात वसू मुक्त झाले आणि हा आठवा वसू आपला पुत्र म्हणून तुमच्या सोबत आयुष्यभर राहील, पण तोवर काही दिवस हा माझ्यासोबत राहणार आहे. आणि तुम्ही मला प्रश्न विचारून मला दिलेलं वचन तोडलं तर आता मीही तुम्हाला सोडून जात आहे. काही दिवसात तुमचा पुत्र मी तुम्हाला परत देईल, असं म्हणून गंगा पाण्यात विलीन झाली. यानंतर गंगा आणि शांतनू यांच्या या पुत्राचं नाव देवव्रत ठेवण्यात आलं आणि याच देवव्रतला पुढे त्याच्या प्रतिज्ञेमुळे भीष्म असं नाव पडलं.
पुढे गंगेने आपल्या पुत्राला राजा शंतनू यांच्याकडे पाठवलं तेव्हा भीष्म कुमार अवस्थेत होते. पण कुमार अवस्थेत असणारा हा तरुण अगदी सामर्थ्यवान आणि तेजस्वी होता. पुढे भीष्म आपल्या वडिलांसोबत हस्तिनापूरच्या महलात राहू लागले. मात्र काही दिवसांनी जेव्हा राजा शंतनू एका नदीतून जात होते तेव्हा त्यांनी एका मत्स्यकन्येला पाहिलं आणि तिला बघताच राजा शांतनू पुन्हा एकदा प्रेमात पडले. विरहाच्या अग्नीत जळत असणाऱ्या शांतनू यांनी त्या मत्स्यकन्येला लग्नाची मागणी घातली. आता ती मत्स्यकन्या कोण? तर ती मत्स्यकन्या होती मत्स्यगंधा, ऋषी व्यास यांची माता. मत्स्यगंधा आणि ऋषी पराशर यांच्या संबंधातून ऋषी व्यास यांचा जन्म झाला होता आणि यानंतरही मत्स्यगंधा हिचं कौमार्य भंग झालं नव्हतं. सत्यवतीला महाराज शंतनू यांनी लग्नाची मागणी घातली. महाराज शांतनू हे सत्यवतीच्या प्रेमात होते, मात्र सत्यवती तरीही त्यांची मागणी स्वीकारायला तयार नव्हती आणि यामुळे महाराज शंतनू यानंतर बेचैन राहायला लागले. ही गोष्ट भीष्म यांच्या लक्षात आली व त्यांना त्याचं कारण समजताच ते स्वतः सत्यवतीकडे गेले आणि आपल्या पित्यासोबत विवाह करावा अशी मागणी केली. मात्र तेव्हाही सत्यवतीने नकार दिला आणि कारण विचारता ती भीष्म यांना म्हणाली, देवव्रत, तुम्ही सामर्थ्यवान आहात. मी महाराज शांतनू यांची दुसरी पत्नी होईल, त्यामुळे माझ्या मुलांना जन्मभर सिंहासनावर हक्क दाखवता येणार नाही. पुढे तुमच्या नंतर तुमचेच पुत्र सम्राट होतील, त्यामुळे माझ्या मुलांच्या वाट्याला नेहमीच दुजी वागणूक येईल. यावर भीष्म यांनी सत्यवतीला बरंच समजावलं, मात्र सत्यवती काही समजण्याच्या मनस्थितीत नसल्याने देवव्रत म्हणजे भीष्म यांनी आजीवन ब्रह्मचारी राहण्याची प्रतिज्ञा घेतली. सोबतच ते नेहमी कुरूंच्या सिंहासनाचे फक्त सेवेकरी राहतील आणि कधीही त्यावर हक्क दाखवणार नाहीत अशीही प्रतिज्ञा त्यांनी घेतली. त्यांच्या या भीषण प्रतिज्ञेमुळे त्यांचं नाव भीष्म असं पडलं. सत्यवतीच्या मुलांना न्याय मिळवून देण्यासाठी आणि आपल्या पित्याविषयी कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी भीष्म यांनी आजन्म ब्रह्मचर्याचं पालन केलं आणि सोबतच ते आयुष्यभर हस्तिनापूरच्या सिंहासनाशी नेहमीच निष्ठावंत राहिले. भीष्म प्रतिज्ञेमागची ही कथा तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंट सेक्शन मध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. आणि हो, हे झालं भीष्म प्रतिज्ञेबद्दलचं, पण MAHABHARATात अशा अनेक घटना आहेत, त्या जाणून घेण्यासाठी Prime Samwad या युट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.